गप्पाची.
बस म्हणलं ना.
ए थांब रे, जा भेटली गाडी मला, तू जा निघ, मला गावात येऊन दे रे.
का रे? आहे ना गाडी.
ऐ निघ चल,
अरे ते थांब म्हणलं म्हणून थांबलोय, मला काय हवंस आहे?
निघ चल आता निघ जा.
आण नको ती उदळ गायचं कासरा धर बरं,
थांबा धरा, चप्पल काढा चप्पल.
धर ना कासरा धर, पॅन्ट वर ओढतो म्हणजे भिजायचं नाही.
माझ्या
बघू तू वर वाढून पॅन्ट खाली पाणी मार, पटा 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 आवरायचं बघायचं, मार तोंडावर उदळ ना,
माझ्या अंगावर येतंय.
सोड गाय सोड जरा.
शॅम्पू आणायला पैसा
हा तू लावितो का? सोड रे सोने पटा पटा.
ना.
तू इकडून का आला आला?
असंच इकडून राहिलं होतं म्हणलं.
पाणी तुला कळतं का उलच? तू काय आला इकडे?
काय झालं? कशाला म्हणजे काय धुवायला आलं?
आमचं आम्ही धुत होतो दोघं, तुला कळतं कस काय इकडे आलेलो आम्ही?
माहिती असतं मला सगळं.
जा बरं घरी, घरी तू निघायचं माणसं लागली कशी बोंबलत निघायची वर जाऊन करून.
मी नाही जाणार, मी जाणारच नाही. मी काय धुवूनच जाईल, नंतर मलाच धुवायची आहे.
तुला धुवायची, तुला धुवायची माझी
हा म्हणजे मला कधी कामं करायची तुझ्यासोबत म्हणून आले.
गाय ऐकून टाकेन पण तुया बरं नाही करायची.
ती गाय बिंगली पार गोल.
गाडीवर पण मी तुझ्याच बसणार आहे.
गाडी बसणार आहे
हा
सगळं ऐकून टाकेत असून जात असतो निघून कुठेतरी.
गाडी
जा बरं तू.
शेती पण तुझ्यासोबत करणार आहे, कळलं ना?
काय
शेती पण तुझ्यासोबत करणार आहे.
शेती करायला लागली तू, तुला जमती शेती.
हा येते, शिकून घेईन मी.
धर बरं कासरा, जा घरी पळ.
मी नाही जाणार,
हे सोन्या तिला लाव रे, सांगितलं कळत का नाही?
जाऊ द्या. नाही तर
तेवढं पटकन येऊन गाय जायची. चला
आपल्याला धुवायची नाही, मी चालू घरी. तशीच बस. हिला तुला कोणी करायचं काहीतरी.
घेते ना.
जा पळ घरी,
माझी चप्पल.
घाल चप्पल आणि चल. कशाला आडवी घालती?
कुठं चालला?
गावात चाललोय.
कशाला चालला?
मग आपला मी कशाला बी जाईन.
बस मग मी सोडते.
जा मी येतो, मग कुणी लोकांनी बघायचं जा, मी येतो, मी कोणाच तरी नाही.
बस की सोडते.
मला हाय तर पाय.
अरे बस म्हणलं ना, बस पटकन सोडते तुला.
मग आपला मी कोणाच्या बी गाडीत जाईन, तुझ्या गाडीवर येणार नाही मी.
तू बस गपचूप, बस म्हणलं ना.
बस गप्पाची. ए थांब रे, जा भेटली गाडी मला, तू जा निघ, मला गावात येऊन दे रे.
का रे? आहे ना गाडी.
ऐ निघ चल,
अरे ते थांब म्हणलं म्हणून थांबलोय, मला काय हवंस आहे?
निघ चल आता निघ जा.
तुला यायची का?
अरे जा म्हणलं ना,
एवढं चल मी येतो.
हे ते बघा.
चल बस.
बसला का?
हा थांबे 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 इथंच थांबे.
काय झालं? काय झालं?
जातो आता पुढं गावात लोक बघत आहे मला.
लाजतोय कशाला? सोडते की, बस ना.
मला नाही तुझ्या बरं, तुझा
आता जाते, पण लक्षात ठेव, इथून पुढे माझ्याच गाडीवर बसायचं.
हा तू या गाडीवर बसायचं मग ना.
जा की आता,
तुझा पुढं मी येतो आणि कर चालली गाडी जा निघ.
जा.
व्हिडिओ पाठवायचा का तुला? हॉटस्पॉट चालू कर,
तू हॉटस्पॉटनी पाठवणार का? धर
ब्लूटूथ चालू कर.
रे रे
शेअर चालू कर म्हणून ब्लूटूथ चालू कर. तू तर नाही काय तू धर.
बघ स्कॅन करतो ना.
झाला शाना
झालं की
आवाज ये नाही काय
बाकीच्यांना मी मोबाईल आहे का बंद कर, अजिबात आवाज वाढायचा नाही.
ते मापच.
ए भास्कन्या काय बघतो,
काय ते पिक्चर बघत आहे
काय लावले असलं
सोन्या, ए सोन्या तू टाक रा, त्यांना पण नादे लागो, त्याचं आधीच लग्न होत नाही, तुझं पण व्हायचं नाही.
बघा की. राहू दे,
म्हणजे
काय बघत होत तसलं माकडावानी?
बघत म्हणजे माकडे काय होय?
लागलं असतं तर,
काय केलं असतं तर लागलं असतं तरी बी.
लागलं असतं तर
काय करशील म्हणे लागल्यावर
पांगुळ आहे काय तू?
पांगळ म्हणजे? अरे तू तोंडाची आहे नीट.
काय खोटं बोललो आहे का? डोक्याला एक केस राहिला का तुझा?
तुला काय करायचं रे केस असं? हा
बरं तू मर्द राहिलाय कशा प्रूफ आहे का तुझ्याकडे काही?
मर्द म्हणजे
लागत आहे म्हणा.
अरे मजन म्हणतोय मी तू.
मर्द काय मर्द रे?
अरे बास करा बास करा.
ए सोड तू
बास करा.
मर्द म्हणजे टाक तिकड, टाक टाक तिकडे बघ मर्द.
अरे अरे चेष्टा करतोय तुला,
काय चेष्टा करत तुला काय करायचं रे माझ्या लग्नाचं?
तू काय सिरियस होतो एवढा? माझ्या म्हणलं माझ्याकडे नाही तुला.
कायची मजा असली मजा असते काय वैर
बर नाही करीत इथून पुढं बस.
अरे तुझं अरे लग्न नाही होत म्हणून म्हणतोय तसं त्यो.
चेष्टा? ए सोडला का तू? तुम्हाला काय करायचं रे माझ्या लग्नाचं?
अरे तुला मजन म्हणलं परत नाही म्हणत बाबा, आता
मजन म्हणतोय मजन म्हणतोय त्यो.
नाही म्हणत बाबा परत.
ते सोडून राव आपण घे समजून येड आहे ती.
किती लागलं मला.
म्हणजे मी येणार काय? ए घाबरा तो.
मग
अय सोने इकडे.
काय झालं?
गालाला का म्हणून धरलं तू?
त्या रावल्याने आणले.
ते राहुलनी तुला आणलं का?
हा हा ते सोमवार मी पिक्चर बघत होतो झाडाखाली आणि राहुल आला आणि ते नितीन हाणायला लागला.
हा,
चेष्टा मस्कर चालू होती आणि तशीच हाणले आम्हाला लात फार दिशेने.
ते नितीनला बी आणलं.
हा छाती बसू बसू हाणले पण
बर, लय मारलंय का?
मग
तू जा, मी बघते त्याच्यात.
राणी माझ्या मळ्यामध्ये घुसशील काय, पांगडी पांगडीच मारली पांगडी.
ए उठे, उठ उठ.
का का पण हा
तू त्या नितीनला मारलेलं खरं आहे का?
तुला काय करायची?
तू त्याला मारला का तेवढं सांग.
तुझ्या का नाकाला जिंकाय रे तर का?
मला आवडतो, मला लग्न करायचं त्याशी, कळलं?
हा मग मग मी काय करू?
नादी ना लागायचं परत. परत जर वाटे गेला ना बघ फक्त.
हा का मग?
नितीनला मारलं तर मारलं, त्या सोन्याला पण मारलं.
अरे मी आणील पण तुला.
अरे तुझ्या अंगात जीव आहे का? तुझ्या अंगात जीव आहे का?
अयो.
तुझ्या अंगात जीव आहे का? तू त्याला मारायला निघाला.
नाही बाबा नाही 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 ना.
तुझ्या अंगात जीव आहे? नीट राहा.
हा
तुझ्या अंगात नाही जीव, तू मारायला निघाला का? नीट राहा.
नाही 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 तुला नाही. अरे नाही आणत ना. नाही नाही आणत. ए, नाही तिला लागले.
जीव कापून ठेवील, कळलं ना?
नाही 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 ना.
कापून ठेवील.
हा नाही
नीट राहा. परत नादाला गेला तर
नाही काय तिकडे
चल.
नाही हो नको हो नको हो नको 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 नको.
नाही तू चल, चल रे, तुझं विहिरीतच ढकलतो, चल. नाही चल.
अरे मर नाही बाबा मी. नाही नाही
परत जर गेला ना वाटी काय बघ फक्त.
नाही ना आता.